नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे, कोणत्या ठिकाणी पावसाचा जोर कमी होणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय ते देखील आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. तर आज आहे बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज जर या ठिकाणी विचार केला तर आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, कोकणपट्टीमध्ये देखील पावसाचा जोर हा कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. मुंबई व आसपासच्या परिसरामध्ये देखील कालच्या तुलनेमध्ये या ठिकाणी पावसाचा जोर हा कमी झालेला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, गोरेगाव, खोपोली, मुंबई, कल्याण, डोंबिवली, ठाणे, पालघर या भागामध्ये आपल्याला पावसाचा जोर हा कमी झालेला पाहायला मिळतोय. तर रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या ठिकाणी सुद्धा काहीसा प्रमाणात आपल्याला पावसाचा जोर हा कमी पाहायला मिळत आहे. पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला तर पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर हा कमी झालेला आहे. नगर तसेच सोलापूर, पुणे या भागामध्ये आपल्याला पावसाची संततधार काल पाहायला मिळत होती, परंतु आज आपल्याला पावसाचा जोर कमी झालेला पाहायला मिळतोय. आपण स्क्रीनवरती बघू शकताय, पुणे व आसपासच्या परिसरामध्ये देखील पावसाचा जोर हा कमी झालेला पाहायला मिळत आहे. बारामती, इंदापूर, करमाळा, दौंड या भागामध्ये देखील मित्रांनो पाऊस हा पूर्णपणे कमी झालेला आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील पाऊस कमी झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये देखील पावसाची संततधार आपल्याला कालपर्यंत पाहायला मिळत होती, परंतु आजपासून दुपारनंतर या ठिकाणी पावसाचा जोर कमी झालेला पाहायला मिळत आहे. तसेच विदर्भामध्ये मित्रांनो पावसाचा जोर कायम असणार आहे. या ठिकाणी अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. अकोला जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर या ठिकाणी विदर्भाचा विचार केला तर विदर्भातील सर्वच जिल्ह्यामध्ये भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला दुपारनंतर व रात्री पाहायला मिळतोय. तसेच काही भागामध्ये सकाळपासूनच पावसाची संततधार आपल्याला विदर्भामध्ये पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, जळगाव या ठिकाणी नंदुरबार, मालेगाव, नाशिक या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा कायम राहणार आहे. एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्राचा जर आजचा विचार केला तर आज बावीस ऑगस्ट रोजी कोकणपट्टीमध्ये नाशिक, जळगाव या भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय, तर विदर्भामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. तर पश्चिम महाराष्ट्र व मराठवाड्यामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर हा कमी झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.